थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार, मी शंकर वाघमारे, भारतीय जनता पार्टीचा माजी जिल्हाध्यक्ष आहे आणि सध्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे.
आता जे सध्या देशामध्ये मुद्दा गाजत आहे मत चोरीचा, राहुल गांधी यांनी मत चोरीचा मुद्दा उचलला, काय सांगाल त्याबद्दल?
आगामी काळामध्ये आत्ता तात्काळ बिहारच्या निवडणुका येत आहेत आणि बिहारमध्ये काँग्रेसचं अस्तित्वच नाही आहे. काँग्रेस त्या ठिकाणी कुठलाही चांगला परफॉर्मन्स करू शकत नाही हे लक्षात आल्यामुळे त्या ठिकाणी हा वोट चोरीचा मुद्दा घेऊन राहुल गांधी यात्रा करतायत. खरं म्हणजे वोट चोरी ही काँग्रेसच्या काळामध्येच झाली. अगदी स्वातंत्र्योत्तर काळाच्या जरी विचार आपण केला तर तेव्हा देशाचं पंतप्रधान कोणी व्हायचं याविषयी काँग्रेसमध्ये त्यावेळेला बहुतांश मतं ही सरदार वल्लभभाई पटेलला मिळालेली होती. पंडित नेहरूच्या बाजूनी मतच नव्हतं, पण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यावेळी वोट चोरी झाली आणि गांधींनी आग्रह करत त्यांना पंतप्रधान केलं. आत्ता मतदार याद्याचं सर्वेक्षण, पुनर्सर्वेक्षण हा विषय प्रत्येक वेळेला प्रत्येक निवडणुकीच्या अगोदर चालू असतो आणि मतदारांनी आपला इथलं नागरिकत्व सिद्ध करून काही पुरावे दाखल करून ते यादीची दुरुस्ती करावी असा प्रकार असतो आणि ते काम चालू आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा आक्षेप सामान्य मतदाराचा बिहारमध्ये असताना आता दिसत नाहीये.
प्रणिती शिंदे यांनी रॅली काढत मत चोरी केली आणि तुम्ही सत्तेत आला असाही मुद्दा त्यांनी उचलला होता. त्या जिल्ह्याच्या खासदार आहेत पण त्यांना सगळ्यात जास्त मतं पडली, त्याबद्दल काय सांगाल?
आदरणीय प्रणितीताई शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांच्या गुडबुकमध्ये ते आहेत आणि आणखी राहुलजी गांधी यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न म्हणून ते अशा प्रकारचा सातत्यानं प्रयत्न करत असतात. खरं म्हणजे त्यांनी अशा प्रकारचं वर्तन करणं, अशी विधानं करणं यात आम्हाला आश्चर्य वाटत नाहीये, कारण यापूर्वीही अनेकदा अशा प्रकारची वर्तनं त्यांच्याकडनं आपणा सर्वांनी पाहिलेली आहेत. आणि त्यांचे वडील सुशीलकुमार शिंदे साहेब यांनी देखील देशाचे गृहमंत्री असताना हिंदू आतंकवाद हा मुद्दा आणला होता आणि जो आत्ता ते मान्य करतायत की ते पक्षांनी सांगितलं म्हणून मी बोललो जाहीरपणानं, आणि ज्या जम्मू काश्मीरमध्ये जायला आमची फाटत होती तिथे मी एकदा गेलो आणि मीडियाने मला खूप भरपूर कव्हरेज दिलं, अशा प्रकारच्या त्यांचं स्टेटमेंट देखील आत्ताच नजीकच्या काळामध्ये आपण सर्वांनी पाहिलंय. त्यामुळे प्रणितीताई काय बोलते त्याला काय फारसं महत्व नाहीये, त्यांना फार मोठा जनाधार नाहीये. हा ठीक आहे, लोकसभेला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी थोडंसं उलथापालथ झाली आणि त्या निवडून आल्या, पण त्याच्या स्वतःच्या 15 वर्ष ज्या ठिकाणून त्या आमदार आहेत तो मतदारसंघ देखील त्या राखू शकले नाहीत आणि म्हणून त्यांनी काय बोलतायत याला फारशी किंमत देऊ नये असं मला वाटतं.
हिंदू आतंकवाद आहे किंवा हिंदूंनी बॉम्बस्फोट घडवून आणला असा एक मोठा गवगवा त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, पण तो फेल झाला. त्याबद्दल काय सांगाल?
मालेगावच्या बॉम्बस्फोटाच्या केसमध्ये त्या ठिकाणी तत्कालीन सरकारने जी भूमिका घेतली, आरोप दाखल केले, काही जणांना त्या ठिकाणी त्यामध्ये अटक केली. मात्र आता नुकताच न्यायालयाचा निकाल आला असून त्याच्यातून सर्वांना निर्दोष मुक्त केलेला आहे. आणि हिंदू आतंकवाद हा नव्हताच हे ज्यांनी शब्द स्वतः त्या काळामध्ये वापरले ते सुशीलकुमार शिंदेनीच माघार घेतले. पक्षांनी सांगितलं म्हणून मी हिंदू आतंकवाद म्हणालो, मी असं खरं तर म्हणायला नको होतं असं ते आज म्हणतायत. आणि त्यामुळे समाजामध्ये दुही निर्माण करून स्वतःची पोळी भाजून घेणं अशा प्रकारचं काम तत्कालीन काँग्रेस सरकारने त्या काळामध्ये केलेलं आहे. आजही तेच करतायत. दलित आणि मुस्लिम मताचा कोठा आपल्या बाजूने कसा राहील यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत असतात. म्हणूनच ते संविधानाची प्रत सतत हातात घेऊन फिरतात आणि त्याचबरोबर अशा प्रकारचे वक्तव्य ते करत असतात.
मधल्या काळामध्ये त्यांनी ईव्हीएम मशीनचा मुद्दा मोठा उचलून धरला होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ईव्हीएमच्या विषयामध्ये आपण सर्वांनी बघितलं, जेव्हा जेव्हा काँग्रेस जिंकते तेव्हा ईव्हीएम चांगली असते, जेव्हा जेव्हा त्यांचा पराभव होतो तेव्हा ईव्हीएम मध्ये काहीतरी गडबडी होतात. आणि मग इथला सोलापूरचा नुसता विचार केला तर सोलापूरला प्रणिती निवडून आली, ते काही ईव्हीएम मध्ये घोटाळा करून निवडून आली का? किंवा लोकसभेला प्रचंड मोठं यश महाराष्ट्रामध्ये भाजप सेनेच्या विरोधामध्ये मविआला मिळालं तेव्हा ईव्हीएम हॅक करून त्यांनी यश मिळवलं होतं का? आणि लोकसभेला यश मिळालं तर ईव्हीएम चांगलं आणि विधानसभेला पराभूत झाले तर मग ईव्हीएम खराब, अशा प्रकारची भूमिका घेणं मला वाटतं हे हास्यास्पद आहे, कुणालाही न पटणारी गोष्ट आहे.
ह्याच्यामध्ये खोटा किंवा लबाड अजेंडा चालवून सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न असं तुम्हाला वाटतंय का?
लोकसभेच्या वेळेला त्यांना ते महाराष्ट्रापुरता विचार केला तर शक्य झालं, एक चांगलं यश त्यांना मिळालं त्याच्यामध्ये. पण ज्या पद्धतीनं अपप्रचार केला, ज्या पद्धतीनं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीनं काही भूमिका लोकांच्या समोर सातत्यानं मांडल्या गेल्या आणि ते तत्कालीन परिस्थितीमध्ये त्यावेळेला लोकांना पटल्या, त्यामुळे लोकसभेला लोकांनी त्यांना मत दिलं. पण नंतरच्या काळामध्ये हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं, भारतीय जनता पार्टीबरोबर शिवसेना असेल, या सगळ्या मंडळींनी खालपर्यंत लोकांपर्यंत विषय मांडले, लोकांनाही ते कळलं की हे कसं फसवत आहेत. आणि म्हणूनच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी प्रचंड मोठं यश न भूतो न भविष्यतो महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाला महायुतीला या ठिकाणी मिळालं, ते आपण सर्वजण पाहतोय.
संविधान बदलतील आणि हे पुन्हा हुकुमशाही होतील असं एक त्यांनी अजेंडामध्ये चालू, त्याबद्दल काय सांगणार?
संविधानाच्या बाबतीमध्ये ज्यांना या ठिकाणी पुतळा मावशीचं प्रेम आता आपण पाहतोय, खरं तर संविधानाची सर्वाधिक तोडफोड ते काँग्रेस राजवटीमध्येच झालेली आहे. आणि NDAच्या सरकारच्या काळामध्ये नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी देश प्रगतीपथावर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना या ठिकाणी जो आक्षेप घेतला जातोय, खरं म्हणजे संविधान हे फक्त जनतेच्या हिताचे निर्णय करण्यासाठीच बदललं जातं. कुठल्याही प्रकारे अन्य कोणाला त्रास द्यावा अशा प्रकारची भूमिका घेऊन कधीही त्यामध्ये निर्णय घेतला जात नाही. काँग्रेसच्या काळामध्ये खरं तर 370 सारख्या कलमाचा दुरुपयोग करून जनतेने निवडून दिलेली राज्य सरकार त्या ठिकाणी उलटवून टाकण्याचं काम काँग्रेसने केलं. आणि मला जसं राजकारण कळतंय तसं अनेकदा अनेक राज्यामध्ये त्यांनी अशा प्रकारच्या कारवाई केल्याचं मी पाहिलेलं आहे. 1992च्या अयोध्या आंदोलनानंतर भारतीय जनता पार्टीची 4 सरकारं एका क्षणामध्ये बरखास्त करण्याचं काम त्या काळामध्ये काँग्रेसने केलं होतं. NDA सरकारच्या, नरेंद्र मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली गेल्या 11 वर्षामध्ये या देशातील एकही राज्य सरकार 370 कलमान्वये त्या ठिकाणी बरखास्त केलेलं नाही. आणि म्हणून मोदी साहेबांकडे बोट दाखवायला जागा नाही. मोदींचं नेतृत्व अतिशय चांगलं आहे, मोदीला जगामध्ये मान्यता आहे. कुठलेही सर्वे आपण बघितले, आता परवा कालच एक सर्वे आला, 75% पसंती जगभरामध्ये पॉप्युलर म्हणून नरेंद्र मोदींना ग्लोबल लीडर म्हणून मिळते. आणि म्हणून यासाठी अशा प्रकारचा अजेंडा चालवण्याचं काम या ठिकाणी विरोधी पक्षाकडनं केलं जात आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्याबद्दल सोलापूर जिल्ह्यात भाजपची काय भूमिका असणार आहे किंवा भाजप कसं त्याचं नियोजन करणार?
भारतीय जनता पार्टी खरं म्हणजे जगामध्ये नंबर 1ची पार्टी आहे आणि त्याचबरोबर गेली 11 वर्षे देशात सत्तेवरती आहे. अनेक राज्यामध्ये देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. मागच्या निवडणुकींचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सातत्यानं क्रमांक 1ला, मागच्या 6 निवडणुकापैकी 5 निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी क्रमांक 1 वरती राहिलेली आहे. आणि आता आपला राहिला प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थांचा, तर याही निवडणुकीचा विचार मागच्या काळामध्ये मागच्या 2-3 निवडणुका आपण पाहिल्या तर सातत्यानं भारतीय जनता पार्टी क्रमांक 1 वर या ठिकाणी राज्यभरामध्ये दिसते. सोलापूर जिल्हा देखील यावेळेला त्याला अपवाद राहणार नाहीये, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीची ताकद प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढताना दिसते. जिल्ह्यामध्ये आज सोलापूर संघटनात्मक दृष्ट्या सोलापूरचे 2 भाग केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सोलापूर पूर्व जिल्हा ज्या कार्यक्षेत्रामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करतोय या जिल्ह्यामध्ये 5 आमदार आज भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे या ठिकाणी आहेत. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आता नजीकच्या काळामध्ये या निवडणुकाला सामोरं जायचं आहे आणि याची तयारी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणचे स्थानिक सर्व आमदार, आमचे जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे या जिल्ह्यातील सर्व मंडल अध्यक्ष या ठिकाणी आत्तापासून कामाला लागलेले आहेत. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये, मग ती जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, पंचायत समितीची असेल, नगरपालिकांची असेल, सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक आगामी काळामध्ये होते, याच्यामध्ये क्रमांक 1 वरच राहील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका असण्याचं कारण नाहीये.
दिलीप माने आणि राजन पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश अशी चर्चा चालू आहे, त्याबद्दल काय सांगा?
सन्माननीय माजी आमदार दिलीप माने हे आत्ताचे आपले जे पालकमंत्री आहेत जयकुमार भाऊ गोरे यांचे त्यांचे खूप जुने संबंध आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या भेटी होत आहेत, अनेकदा ते बसलेले आहेत. त्याचप्रमाणे मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील साहेब आणि भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांचेही जुने स्नेहसंबंध आहेत, त्यामुळे त्यांनीही अनेकदा एकत्रित आलेले आहेत. परवा सावळेश्वरच्या कार्यक्रमामध्ये देखील ते एकत्रित होते आणि त्यामुळं यांच्या या मैत्रीपूर्ण संबंधानुसार त्यांचं बसणं उठणं होतंय. त्यांच्या प्रवेशाच्या चर्चा ज्या असतील त्या वरिष्ठ पातळीवरती राज्यस्तराच्या नेतृत्वांबरोबर चर्चा होऊन घडणारा तो विषय आहे. त्यामुळे मी एक सामान्य छोटा लहान कार्यकर्ता आहे, या गोष्टी माझ्यापर्यंत आलेल्या नाही आहेत. पण जर यामध्ये त्यांचे प्रवेश या ठिकाणी होत असतील तर ते प्रदेश या पातळीवरती निर्णय घेईल आणि प्रदेश जो निर्णय घेईल, भारतीय जनता पार्टीची एक कार्याची पद्धत आहे, राष्ट्रीय स्तरावर निर्णय होतात, राज्य स्तरावर निर्णय होतात आणि पार्टीचा कार्यकर्ता एक तो झालेला निर्णय शिरसावध्य मानून त्या ठिकाणी पुढील वाटचाल करत असतो. त्यामुळे या बाबतीतला निर्णय तो वरिष्ठ स्तरावर होईल असं मला वाटतं.